जिल्ह्यात पुन्हा जोरदार गारपीट, शेतकरी हवालदिल. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड शेतकऱ्यांच्या बांधावर. बुलढाणा जिल्ह्याला शुक्रवारी दुपारी पुन्हा अवकाळी पावसाने झोडपून काढले. यावेळी मोताळा विधानसभा मतदारसंघात प्रचंड गारपीटने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. याची माहिती मिळताच खासदार प्रतापराव जाधव यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यासह शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान पाहणी करीत शेतकऱ्यांना दिलासा दिला. लोकसभा रणधुमाळी जिल्ह्यातील सर्वच पक्ष व उमेदवार व्यस्त आहेत. मात्र या धामधुमीत देखील महायुतीचे उमेदवार तथा खासदार प्रतापराव जाधव यांनी प्रचार बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करण्याला प्राधान्य दिले. शुक्रवारी दुपारी अवकाळी पाऊस आणि गारपिटीने मोताळा तालुक्यातील बोराखडी, अंत्री, पुन्हई येथील शेतकऱ्यांचे ज्वारी, टोळाचा कांदा या पिकांचे नुकसान झाले. काही ठिकाणचे शेडनेट उद्ध्वस्त झाले व पशुहानी झाली. याची माहिती मिळताच खासदार प्रतापराव जाधव यांनी आपला प्रचार बाजूला ठेवून नुकसानीची पाहणी करीत शेतकऱ्यांना धीर दिला. अचानक आलेल्या गारपिटीमुळे शेतातील मका व ज्वारीचे पीक पूर्णपणे झोपले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला. यावेळी शेतकरी प्रचंड अडचणीत आला. सदर परिस्थितीचे गांभीर्य पाहता खासदार प्रतापराव जाधव यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करून तातडीने पंचनामे करून वरिष्ठांना अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्यात. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारे सरकार आहे. अनेक योजना शेतकरी हिताच्या राबवल्या जात आहे. त्यामुळे काळजी करू नका, सरकार तुमच्या सोबत आहे. या नुकसानीची भरपाई तातडीने मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू, असा शब्द यावेळी खासदार जाधव साहेब यांनी दिला. यावेळी त्यांच्यासोबत पदाधिकारी उपस्थित होते.
मी स्वतः गेल्या तीन दिवसापासून आम्ही सर्व आमचे आमदार आम्ही सगळे प्रचार दौरे रद्द करून या तीन दिवसापासून दररोज दुपारच्या टायमाला मोठं चक्रीवादळासारखं वादळ, पाऊस आणि त्याच्यासोबत गारी आणि जे लोकांच्या शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीक ते जवळपास शंभर टक्के या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. आजही आपण या ठिकाणी पाहतो, मका असेल, ज्वारी असेल, भाजीपाल्याची पिकं असतील, फळबागा असतील, यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मोठमोठी झाडंसुद्धा त्या ठिकाणी उन्मळून पडली, रोड ब्लॉक झालेत आणि ताबडतोब हे माहीत झाल्याबरोबर आम्ही जिल्हाधिकारी असेल, जिल्हा कृषी अधीक्षक असतील, या सगळ्यांना फोनवर या सूचना देऊन तात्काळ यांचे पंचनामे करून या शेतकऱ्याचं सगळं नुकसानीचे पंचनामे तात्काळ शासनाकडे पाठवावे. निश्चितपणानं लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आमचे सर्व आमदार आणि आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करू.